गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
आपल्या हृदयात सदैव उपस्थित आणि उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. भगवद्गीता व ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या अध्यात्म यात्रेचे हे चोवीसावे प्रवचन पुष्प आहे, चोवीसावा भाग आहे. मागील तेविसाव्या प्रवचन पुष्पात आपण साधू संतांचे, योगींचे जीवन कसे असते व ते कोणत्या आत्मसाक्षात्काराच्या प्रक्रियेतून जातात हे गीता आणि ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधारे समजून घेतले. आपण गीता ज्ञानेश्वरीचे दुसरे अध्याय सांख्य योगाचा अभ्यास करत आहोत. आजच्या भागात आपण भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला स्वधर्माबद्दल काय सांगितले, स्वधर्म म्हणजे काय, स्वधर्माचे महत्व कशा प्रकारे आहे आणि त्यानंतर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्वधर्म पालन करण्यासाठी त्याच्या गुणांचे कौतुक कसे करतात भगवंत भक्ताच्या प्रेमात असल्यानंतर, प्रेमात विरघळल्यानंतर कशा प्रकारे भक्ताची, शिष्याची कौतुकाचा वर्षाव करतात हे आपण आजच्या भागात, आजच्या प्रवचन पुष्पात पाहणार आहोत. ह्या प्रवचन मालिकेच्या माध्यमातून अध्यात्म यात्रेच्या द्वारे भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला केलेले विविध उपदेश प्रत्येक प्रवचन पुष्पामध्ये समजून घेऊन आपल्यासारख्या सामान्य माणसांना, आजच्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी, संत ज्ञानेश्वर माऊलींनी कोणते संदेश, कोणत्या शिकवणी, मार्गदर्शन, उपदेश आणि सूचना केले आहेत हे प्रत्येक प्रवचन पुष्पात आपण समजून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. भगवान श्रीकृष्ण आणि शिष्य अर्जुन, गुरु श्रीकृष्ण आणि शिष्य अर्जुनाचा संवाद, गुरु शिष्य संवाद गीता कुरुक्षेत्राच्या रणांगणावर चालू आहे आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला स्वधर्माबद्दल सांगतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, प्रत्येक मनुष्य त्याला जन्मापासून काही कर्म मिळतात. तो ज्या भौगोलिक परिस्थितीमध्ये जन्मला आहे, ज्या देशात, ज्या राज्यात, ज्या शहरात, ज्या गावात तो जन्मला आहे, ज्या कुटुंबात तो जन्मला आहे, त्याप्रमाणे त्या मनुष्याला जन्मापासून काही कर्म मिळतात. तो मनुष्य हळूहळू बालावस्थेमध्ये जातो, कुमार अवस्थेमध्ये जातो, तरुण अवस्थेमध्ये जातो आणि ह्या विविध अवस्थामध्ये जात असताना त्या मनुष्याकडून काही कर्मांची निवड होते. म्हणजे अर्जुना, काही कर्म जन्मापासून मिळतात तर काही कर्मांची निवड मनुष्य हा स्वतः हळूहळू जसा मोठा होतो त्याप्रमाणे करत असतो. मिळालेल्या कर्मापासून आणि निवडलेल्या कर्मापासून मनुष्याच्या जीवनामध्ये काही कर्तव्य उत्पन्न होतात, काही जबाबदाऱ्या निर्माण होतात. कामाच्या निवडलेला स्वरूप आणि जन्मापासून मिळालेले कर्म ह्या दोन्ही मधून त्या मनुष्याचे वर्तन, व्यवहार ठरते. त्या मनुष्याचे वर्तन, त्या मनुष्याचा व्यवहार कुटुंबामध्ये, समाजामध्ये, देशामध्ये धर्माचे पालन करताना दिसून येतो.
मग अर्जुना, जे कर्म एका परिस्थितीमध्ये चांगले वाटते तेच कर्म दुसऱ्या परिस्थितीमध्ये त्याच मनुष्याला वाईट वाटू शकते. जे कर्म एकदा वाईट वाटते ते नंतर कदाचित चांगलेही वाटू शकते. पण अर्जुना, कर्माबद्दलच एक सत्य मी तुला सांगतो की कुठलेही कर्म ना चांगले आहे ना वाईट आहे. कर्म हे कर्म आहे. चांगला वाईट हा भ्रम मनुष्य स्वतः निर्माण करतो. कर्माला कर्माप्रमाणेच करणं हेच एकमेव सत्य आहे अर्जुना. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट अर्जुना ही आहे की जन्मापासून मिळालेले कर्म मनुष्य कदाचित बदलू शकत नाही. पण मनुष्य जसा जसा मोठा होतो, बाल अवस्थेमध्ये जातो, कुमार अवस्थेमध्ये जातो, तरुण अवस्थेमध्ये जातो, प्रौढ अवस्थेमध्ये जातो, म्हातारा होतो, म्हातारा होजेपर्यंत तो जो कर्म निवडतो त्या कर्माची निवड जर त्या मनुष्याने सावधानपणे जागरूकतेने केली तर त्या मनुष्याला पुढे पश्चातापाची वेळ येत नाही. आणि मग जे कर्म निवडले आहे त्या कर्माशी प्रामाणिक राहणे हे हीच एक गोष्ट मनुष्याच्या हाती आहे अर्जुना. आणि निवडलेल्या कर्मा कर्म करताना नीतिमत्तेच्या मार्गावर जो मनुष्य चालतो त्या मनुष्याला, त्या मनुष्याच्या कुटुंबातील व्यक्तींना, समाजातील इतर व्यक्तींना त्या कर्माच्या परिणामाचा फरक पडत नाही. कर्मफळाचा परिणाम कुणालाही त्रास देत नाही, कुणालाही बाधक ठरत नाही. जर ते कर्म त्या मनुष्याने सावधपणे जागरूकतेने निवडले आणि निवडलेल्या कर्माशी शुद्धतेने प्रामाणिकतेने त्याचे पालन केले तर त्या कर्माचे कर्मफळ, कर्माचा परिणाम त्या मनुष्याला कधीही त्रास देत नाहीत. अर्जुना, अर्जुना तू एक योद्धा आहेस. योद्धा असल्याने धार्मिकतेचे रक्षण करणे, नैतिकतेचे रक्षण करणे, नागरिकांचे रक्षण करणे, अराजकता माजव माजवणाऱ्या लोकांना दूर करणे, त्यांना थांबवणे, अशांतता निर्माण करणाऱ्या लोकांना थांबवणे, त्यांना त्यांच्याशी युद्ध करून, युद्ध कर्म करून त्यांना त्यांच्या अशांततेच्या मार्गावर थांबवणे आणि शांतीच्या मार्गावर नेणे हे तुझे कर्तव्य आहे अर्जुना. स्वधर्म जगण्याची ही एक फार मोठी संधी, सौभाग्य आणि विशेष अधिकार तुला मिळाला आहे अर्जुना. तुझे कर्तव्य करण्याची, तुझे कर्म करण्याची ही संधी, ही सौभाग्य, हे विशेष अधिकार गमावू नकोस अर्जुना. अरे योद्धा त्याचे शौर्य सिद्ध करण्यासाठी, त्याची प्रतिष्ठा, त्याचा आदर वाढवण्यासाठी, निर्माण करण्यासाठी प्राणांचेही मोल देतो अर्जुना. अशा प्रकारच्या संधीची प्रत्येक योद्धा वाट पाहत असतो अर्जुना. हे एक सौभाग्य आहे. नीतिमत्तेचे रक्षण करणे, नैतिकतेचे रक्षण करणे, धर्माचे रक्षण करणे एका योद्ध्याचे कर्तव्य आहे अर्जुना. म्हणून ह्या कर्तव्याचा विसर पडू देऊ नकोस अर्जुना. या कर्तव्याचे विस्मरण कधीही होऊ देऊ नकोस अर्जुना, कारण हे कर्तव्य, हे कर्म तू निवडलेले आहेस अर्जुना, आणि हे तुला जन्मापासून मिळाले देखील कर्म आहे, कारण तू एका राजघराण्यात जन्माला आलेला आहेस अर्जुना, तू एक क्षत्रिय आहेस. त्यामुळे अशा प्रकारचा भ्याडपणा करू नकोस, अन्यथा येणारी पिढी, आजची पिढी, समाजातील आजचे नागरिक तुझा अनादर करतील, तुझ्याबद्दल वाईट बोलतील आणि हे सर्वात मोठे पाप ठरेल अर्जुना. तू भावनेच्या आहारी जाऊ नकोस अर्जुना. तुझ्या बुद्धिमत्तेला भावनेने जे अपहरण केलेले आहे त्या अपहरणातून बाहेर पड. कर्तव्याला थेटपणे पहा. कर्तव्य कर्म स्पष्टपणे तुझ्या डोळ्यासमोर दिसू दे. तुझ्या मनाच्या डोळ्यासमोर सुद्धा तुझे कर्तव्य कर्म स्पष्टपणे दिसू दे अर्जुना. आणि कर्तव्याशी प्रामाणिक राहा अर्जुना. आणि तुझे कर्तव्य शांत चित्ताने, शुद्ध चित्ताने चैतन्याच्या सर्वोच्च स्तरावर जाऊन कर अर्जुना. अशा प्रकारची आठवण भगवान श्रीकृष्ण, सद्गुरु श्रीकृष्ण त्याच्या शिष्याला अर्जुनाला, त्यांच्या भक्ताला अर्जुनाला ह्या ठिकाणी करून देत आहेत. आणि स्वधर्म म्हणजे निवडलेले कर्म आणि जन्मापासून मिळालेले कर्म याचे तंतोतंत पालन करणे म्हणजे स्वधर्म आहे. याची आठवण ठेवण्याची विनंती, कळवळीची विनंती भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करत आहेत. असे संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञाने भगवान श्रीकृष्ण, गुरु श्रीकृष्ण शिष्य अर्जुनाची, भक्त अर्जुनाच्या कौतुकाची, गुणांचे कौतुक करतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे अर्जुना, तुझी प्रतिमा निर्दोष आहे, निष्कलंक आहे, तू ह्या अखिल विश्वात प्रसिद्ध आहेस अर्जुना. अरे तू लहान वयातच अमर्याद प्रतिष्ठा प्राप्त केलेली आहेस अर्जुना, कारण तुझी वृत्ती आत्मविश्वासपूर्ण आणि त्रुटीरहित आहे अर्जुना. अरे अर्जुना, तुझे शौर्य संपूर्ण विश्वात ज्ञात आहे. तुझ्या महान गुणांमुळे लोक तुझा सदैव आदर करत आलेले आहेत आणि आजही आदर करत आहेत अर्जुना. तुझ्याकडे इतके सद्गुण आहेत की भगवंताला देखील तुझ्याशी मैत्री करायची असते, तुझ्याशी तुझ्यासोबत नाते निर्माण करायचे असते, असे खुद्द भगवान श्रीकृष्ण कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला समजावून सांगत आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अरे तुझ्या युद्धभूमीवर उभा टाकतोस त्या ठिकाणी विरोधक तुला फक्त पाहूनच मनाने पराभूत होतात अर्जुना. आणि कौरवही आज खूप घाबरलेले आहेत अर्जुना. त्यांच्या मनामध्ये भीती आहे की अर्जुन समोर उभा आहे म्हणजे आपले पराभव अटळ आहे, अशा प्रकारची भावना कौरव सेनेच्या प्रत्येक योद्ध्याच्या मनामध्ये, सैनिकाच्या मनामध्ये निर्माण झालेली स्पष्ट मला दिसत आहे अर्जुना. कौरव आशा गमावून बसलेले आहेत आणि अर्धा पराभव त्यांनी आधीच स्वीकारला आहे अर्जुना. अशा प्रकारचे गुणवर्णन, गुणांचे कौतुक, सद्गुणांचे कौतुक भगवान श्रीकृष्ण, गुरु श्री श्रीकृष्ण करत आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली याला एक सुंदर उदाहरण देऊन सांगतात. माऊली म्हणतात, ज्याप्रमाणे जंगलामध्ये सिंहाच्या गर्जनेमुळे हत्तींचा कळप, हत्तींचा समूह सैरा वैरा धावत सुटतो, त्याप्रमाणे अर्जुन कुरुक्षेत्राच्या रणांगणावर उभा आहे आणि त्यांनी ह्याप्रमाणे डरकाळी, सिंहाप्रमाणे डरकाळी फोडलेली आहे आणि कौरव अगदी घाबरून इकडं तिकडं सैरा वैरा पळत सुटलेत की काय, अशा प्रकारची उपमा संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये देतात. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परत सांगतात की अर्जुना, तुझ्याकडे इतके सद्गुण आहेत, इतके चांगले गुण आहेत, मग तू दयनीय अवस्थेमध्ये, घाबरलेल्या अवस्थेमध्ये, निराश अवस्थेमध्ये राहण्याचा हक्क आहे का? हा प्रश्न स्वतःलाच विचार अर्जुना. अरे येणाऱ्या पिढ्या तुझा आदर करतील, येणाऱ्या पिढ्या तुझा आदर्श म्हणून स्वीकारतील अर्जुना. म्हणून शस्त्र उचल, उभा राहा, युद्ध कर, म्हणजे तुझे कर्तव्य कर, कर्तव्याशी प्रामाणिक राहा, निवडलेल्या कर्माशी प्रामाणिक राहा, जन्मापासून मिळालेल्या कर्माशीही अगदी शुद्धतेने, प्रामाणिकतेने ते बजाव अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करत आहेत. आजच्या प्रवचन पुष्पामध्ये सामान्य माणसासाठी, आजच्या अर्जुनासाठी कोणता संदेश आहे, कोणती शिकवण आहे? तर भावनांनी अपहृत न होता, बुद्धिमत्तेचे अपहरण भावनांना न करू देता, शांत चित्ताने प्रामाणिकपणे स्वधर्माचे पालन करून निवडलेले आणि मिळालेले कर्म नम्रतेने, प्रामाणिकतेने केले पाहिजे. हीच शिकवण, हाच संदेश आजच्या प्रवचन पुष्पातून भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला देत आहेत. आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय सांख्य योग याचा अभ्यास करत आहोत. पुढील पंचवीसाव्या प्रवचन पुष्पात आपण निरपेक्ष कृती म्हणजे काय, अलिप्त कृती म्हणजे काय, निर निरपेक्ष कृतीचे आणि अलिप्त कृतीचे महत्व मनुष्याच्या जीवनामध्ये कसे आहे हे आपण भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या आधारे पुढील पंचवीसाव्या प्रवचन पुष्पात समजून घेणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत. आज आपण परत एकदा सर्वांनी वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले, त्यामुळे आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.